नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
दिनांक सतरा ऑगस्ट शनिवार रोजी येवला तालुका पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार येवला तालुका परिसरामध्ये अनेक दिवसांपासून मोटारसायकल चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. या अनुषंगानं नाशिक जिल्हा पोलीस प्रमुख विक्रम देशमाने यांनी या चोरट्यांचा छडा लावण्याचे आदेश पोलिसांना दिले होते. त्यानुसार तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार दौलत ठोंबरे, पोलीस नाईक राजेंद्र बिन्नर, दिनकर पारधी, सागर बनकर, गणेश बागुल, पंकज शिंदे आदींनी कसून तपास करत येवला तालुक्यातील रितेश विजय मोरे राहणार सायगाव, रवींद्र त्र्यंबक गोरे राहणार गवंडगाव या दोघा मोटारसायकल चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या आणि त्यांच्या ताब्यातील एकूण चार गुन्ह्यांमध्ये आठ मोटारसायकल हस्तगत करण्यात आल्या असून सदरच्या मोटारसायकल या लासलगाव, निफाड, येवला, वैजापूर आदी परिसरामधून चोरण्यात आल्याची कबुली चोरट्यांनी दिली आहे. तालुका पोलिसांच्या या कामगिरीचं आता सर्वत्र कौतुक केलं जात आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.